एक सत्य. कारखान्याकडूनच मिळालेल्या माहितीनुसार सिद्धेश्वर साखर कारखान्याचे गेल्या 6 वर्षात 2017-18 ते 2022-23 सरासरी ऊसाचे गाळप 8,24,000 मेट्रिक टन प्रतिवर्ष आहे. तर चालू 2023-24 या वर्षात मार्च 2024 पर्यंत 10,00,197 मेट्रिक टन गाळप झाले आहे. तसेच यावर्षी शेतकऱ्यांना आतापर्यंतच्या ऊसाला सर्वोच्च म्हणजे 2900 ते 3100 प्रति टन दर देण्यात आला. तसेच अनधिकृत चिमणी पाडली तरी देखील को जनरेशन म्हणजे सहविद्युत प्रकल्प देखील सुरू होताच साखर कारखाना व्यवस्थापनाच्या आरोपाप्रमाणे चिमणी पाडल्याने सभासदांचे व कामगार यांचे अतोनात नुकसान होईल असे ओरडून सांगत होते. म्हणजे अनधिकृत व बेकायदेशीर चिमणी पडल्याने कोणाचेच नुकसान झाले नाही, तर उलट सगळ्याचाच फायदा झाले आहे. हे सर्व जनता उघड्या डोळ्याने पाहत आहे. आणि जे आजी माजी खासदार, आमदार, महापौर, नगरसेवक या खोट्या बोलणाऱ्याचा साथ देतात त्यांना त्यांची जागा मतदार जरूर दाखवतील. हे सर्व विकासास आड येणारी माणसे आहेत, याचा सोलापूरकर जाहीर निषेध करत आहेत.